जमिनीचे वाटप किंवा खातेफोड करायचं म्हटलं की आपल्यासमोर असते ते तीन मार्ग. पहिला मार्ग म्हणजे वाटप दस्त, जो आपण निबंधकाकडे किंवा रजिस्ट्रारकडे जाऊन नोंदवत असतो. दुसरा मार्ग म्हणजे एम एल आर सीचे कलम पंच्याऐंशी प्रमाणे तहसीलदार किंवा तलाठी यांच्यामार्फत केलेले वाटप. आणि तिसरा मार्ग म्हणजे कोर्टाकडचे वाटप, ज्यामध्ये आपण कोर्टामध्ये दावा दाखल करून त्यामध्ये वाटप करत असतो. मग ते वाटप काही वेळी आपण तडजोडीने किंवा लोकन्यायालयामध्ये करत असतो. परंतु तडजोडीने किंवा लोकन्यायालयामध्ये केलेले वाटप बेकायदेशीर देखील असू शकते. याबाबतची अधिकची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसं व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं मी मगाशी सांगितलं की वाटपाचे तीन प्रकार असतात आणि त्यातला जो वाटप दस्त हा जो प्रकार आहे तो आपण निबंधकाकडे जाऊन नोंदवत असतो. परंतु त्यासाठी खर्च जास्त असल्यामुळं जो शेतकरी प्रवर्ग आहे तो वाटप दस्ताला जास्त करून प्राधान्य देत नाही. तो प्राधान्य देत असतो तो म्हणजे तलाठी, तहसीलदार यांच्यामार्फतचं वाटप किंवा कोर्टामार्फतचं वाटप, जे वाटप दस्तापेक्षा कमी खर्चामध्ये होत असतं. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोर्टामार्फत जे तडजोडीनं वाटप होतं किंवा लोकन्यायालयामध्ये वाटप होतं याबाबतची माहिती घेत आहोत. तर कोर्टामध्ये आपण भांडून देखील वाटप मागू शकतो, जसं की वाटपाचा दावा दाखल करणे आणि त्यामध्ये आपला हिस्सा मागणे. यामध्ये कोर्ट तुमच्या वादाचे मुद्दे काढून त्यामध्ये पुरावा घेऊन दोन्ही बाजू ऐकून घेऊन तुम्हाला किती हिस्सा येणार आहे हे ठरवत असतं आणि तुम्हाला त्या हिस्सा तुम्हाला कोर्ट हुकुमनाम्याच्या आधारे देत असतं. परंतु काही वेळेस असं होतं की आपलं घरीच आपलं मिटलेलं असतं आणि आपण ज्यावेळेस वकील साहेबाकडे जातो आणि त्यांना म्हणतो आम्हाला वाटप करायचं आहे आणि ते वाटप कोर्टामार्फत केलं तर कमी खर्चामध्ये होतं आहे, तर मग ते कोर्टामार्फत करून द्या. मग यामध्ये वकील साहेब सांगतात की बाबा तुमच्यापैकी एक जणाला वादी करूया, वादी करून कोर्टामध्ये दावा दाखल करूया. दावा दाखल केल्यानंतर त्यामध्ये आपण लगेचच स्वतःहून हजर राहूया प्रतिवादीमार्फत आणि त्यामध्ये तडजोड करूया आणि अशा पद्धतीने तडजोड करून हुकुमनामा घेऊ आणि हुकुमनाम्याच्या आधारे तुमचं वाटप करून घेऊया. आणि तुम्ही तो हुकुमनामा परत तलाठी यांच्याकडे देऊन त्याची जी नोंद आहे तहसीलदार यांच्याकडे देऊन त्या त्याची जी नोंद आहे ती सातबारा सदरी तुम्ही लावू शकता. परंतु अशा प्रकारे केलेलं वाटप हे कायदेशीर असतं का? तर नाही. ज्यावेळेस तुम्ही कोर्टामध्ये एखादा दा तुमचं घरीच तडजोड असताना कोणताही वाद नसताना कोर्टामध्ये येऊन एखादा दावा दाखल करत असता आणि त्यामध्ये तुमचा वाद आहे असं कोर्टासमोर ॲफिडेविटवर सांगत असता, त्यावेळेस ते जे वाटप झालेलं असतं ते वाटप बेकायदेशीर असतं. मग ते वाटप तुम्ही कोर्टामध्ये रेग्युलरमध्ये करून घ्या किंवा लोकन्यायालयामध्ये तडजोडीने आवडच्या स्वरूपात घ्या, ते वाटप जे आहे ते बेकायदेशीर असतं. कारण तुम्ही त्यावेळेस जो दावा दाखल केलेला असतो तो दावा खोटा किंवा बनाव तुमच्या घ जी घटना घडलेली नाही, कॉज ऑफ ॲक्शन घडलेलंच नाही, दाव्यास कारण घडलेलंच नाही, त्या कारणावर आधारित तुम्ही तो दावा खोट्या स्वरूपाचा केलेला असतो. त्यामुळे तो कायद्यानं चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे आणि तो कायद्यानं गुन्हा देखील आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस खोटं एखाद्या कोर्टासमोर सांगत असता ते कायद्यानं गुन्हा असतो. तसंच आणखीन कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळं तुम्ही जो कोर्टामार्फत केलेलं जे वाटप आहे, भले ते तडजोडीने झालेलं असेल, तुमचं मिटलं आहे, तुम्ही कोर्टात केलेलं आहे, लोकन्यायालयात केलेलं आहे, पण ते बेकायदेशीर आहे, असं कधी असू शकतं? तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला त्या प-, त्यामध्ये आवश्यक म्हणून पक्षकार जर असेल आणि त्याला जर पक्षकार केलं नाही तरी देखील ते वाटप बेकायदेशीर असतं. हे कधी होत असतं? ज्यावेळेस एखाद्या ज्या बहिणी आहेत एखाद्या व्यक्तीच्या, त्या बहिणी त्यांच्याबरोबर त्याचं जर पटत नसेल, एखादी बहीण जर घर सोडून निघून गेलेली असेल, अशा वेळी ते त्या बहिणीचं नाव त्या दाव्यामध्ये टाकत नाही आणि आईवडिलांना देखील सांगत असतो की मला बहीण नाही असं सांगा आणि मला हा मुलगा आहे किंवा हे दोन दोन दोनच मुलं आहेत एवढं सांगा आणि आम्हाला कोणत्याही प्रकारची मुलगी नाही असं कोर्टासमोर सांगा. मग असं खोटं सांगून किंवा अशा कोर्टापासून फॅक्ट्स किंवा वस्तुस्थिती लपवून ठेवून देखील तिला डावलून क-, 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 जमिनीचं वाटप देखील करत असतात आणि हे जे वाटप असतं हे पूर्णतः चुकीचं आणि बेकायदेशीर असतं. आणि असं जर कोर्टाच्या निदर्शनास आलं तर या वाटपामध्ये देखील ज्या ज्यांचा जे पार्टीज आहेत त्यांना देखील शिक्षा होऊ शकते, कारण हा कायद्याने गुन्हा आहे. तसंच पार्शल पार्टिशन देखील आपण करू शकत नाही. म्हणजे जर कोर्टामध्ये आपल्याला वाटप करायचं असेल तर आपण आपल्या एकत्रित कुटुंबाची जेवढी प्रॉपर्टी आहे, जेवढ्या मिळकती आहेत, स्थावर मालमत्ता असतील, त्या सगळ्या मिळकती त्या दाव्यामध्ये घालणं अ-, अपेक्षित आहे. म्हणजे तुम्ही फक्त एकच गट दा-, दाखल करायचा आणि त्या एकाच गटाचं वाटप करून घ्यायचं आणि काही बाकीचे जर गट तुमचे एकत्रित कुटुंबाचे असतील तर ते तसेच ठेवायचे असं चालत नाही. तुम्हाला ज्यावेळेस वाटप करायचं असतं आणि ते जर वाटप कोर्टामार्फतच असेल तर मात्र तुम्हाला सगळे गट त्यामध्ये घालून किंवा जेवढी तुमची एकत्रित कुटुंबाची मिळकत आहे ती संपूर्ण मिळकत त्याच्यामध्ये समाविष्ट करून तुम्हाला त्याचं वाटप मागावं लागतं. आणि जर तुम्ही तसं नाही केलं आणि जर पार्शल पार्टिशन केलं तरी देखील तुम्हाला पुढे जाऊन अडचण येऊ शकते. ते वाटप पुढे जाऊन त्यात तुमच्यापैकीच एक कोणी तर चॅलेंज करू शकतो. जसं मगाशी मी सांगितलं, ज्या पार्टीला गाळून वाटप केलेलं असतं, तिला डावलून वाटप केलेलं असतं, तर ती व्यक्ती पुन्हा कोर्टामध्ये येऊन यांनी असं मा-, मायापासून लपून छपून कोर्टाची दिशा भूल करून वाटप केलेलं असं दा-, देखील केस करू शकते. तसंच यामध्ये पार्शल, पार्शल, पार्शल पार्टिशनमध्ये सुद्धा म्हणजे तुम्ही एखादी मिळकत गाळून जरी वाटप केलं तरी भविष्यामध्ये एखाद्या व्यक्तीला जरी पा-, पार्टिशन मान्य नसेल तरी तो व्यक्ती या बेसिसवर पुन्हा दावा करून पुन्हा तुमचे ते हे केलेलं वाटप आहे ते अडचणीत आणू शकतो. त्यामुळं जरी आपण कोर्टामार्फत वाटप करत असलो तर ह्या गोष्टींचं, अ, थोडंसं लक्ष असू द्या की आपण ह्या गोष्टीमध्ये चुका करू नयेत. तुम्ही सगळ्यांना, अ, पक्षकार म्हणून समाविष्ट करा. कोर्टामार्फत वाटप करत असताना तुम्ही सगळे ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या एकाच वेळेस एकत्रित कुटुंबाच्या प्रॉपर्टी त्यामध्ये इन्क्लूड करा. तसंच जर तुमचं आपापसात तडजोड झालेली असेल तर खोटं ॲफिडेविट करून कोर्टासमोर तसा दावा करू नका. हां, खरंच तुमच्यामध्ये वाद आहे, तो वाद कोर्टामध्ये गेला, कोर्टामध्ये गेल्यानंतर जर तुमचा तो वाद मिटला तर तुम्ही मात्र त्यामध्ये क-, असं आपापसात तडजोड करून किंवा लोकन्यायालयामध्ये तसं वाटप करून घेऊ शकता. पण अगोदरच मिटलेलं आहे, कधी तुमच्यात वाद निर्माण झाला नाही, पण कोर्टासमोर यायचं, खोटा दावा करायचा आणि शपथेवर ॲफिडेविटवर सांगायचं की माझा आणि माझ्या भावाचा वाद झालेला आहे जमिनीच्या ह्याच्यावरून, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे जर कोर्टाच्या निदर्शनास आलं किंवा हे परत शाबित जर झालं तर तुम्ही अडचणीत येऊ शकता, तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही कोर्टामार्फत वाटप करत असता तर या गोष्टीचं भान राखा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कायदेशीर व्हिडिओला, अ, पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.